पत्नीची हत्या केली आणि मृतदेह सुटकेसमध्ये भरला, पुण्याच्या IT इंजिनिअरला अटक. पुण्यातील छत्तीस वर्षीय IT engineer व्यक्तीनं बत्तीस वर्षीय पत्नीची बंगळुरूत हत्या केल्याची घटना समोर आली आहे. बंगळुरूतील दोड्डाकम्मनहल्ली येथील एका फ्लॅटमध्ये महिलेचा मृतदेह सुटकेसमध्ये आढळला. राकेश राजेंद्र खेडेकर असं आरोपी पतीचं नाव आहे, तर गौरी सांबरेकर असं मृत पत्नीचं नाव आहे. आरोपी पतीला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राकेश एका सॉफ्टवेअर कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून नोकरीला होता, तर पीडित गौरी अनिल सांबरेकर ही मास मीडियामध्ये पदवीधर होती आणि नोकरीच्या शोधात होती. महिन्याभरापूर्वीच बंगळुरूतील या घरात ते राहायला आले होते. राकेशनं अटकेनंतर पोलिसांना सांगितलं की क्षुल्लक कारणावरून दोघांमध्ये भांडण झालं. मात्र भांडणादरम्यान रागाच्या भरात राकेशनं गौरीवर चाकून हल्ला केला. गौरीच्या पोटात आणि छातीत वार केले. यात गौरीचा मृत्यू झाला. यानंतर राकेशनं गौरीचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरून ठेवला आणि घराला कुलूप लावून पुण्यात पळून आला. गुरुवारी रात्री पुण्याजवळ त्याला चोवीस तासाच्या आत पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राकेश खेडेकरनं गुरुवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास बंगळुरूतील आपल्या घरमालकाला फोन करून सांगितले की त्यानं आदल्या रात्री आपल्या पत्नीची हत्या केली आहे. त्यानं घरमालकांना पोलिसांना माहिती देण्यास आणि गौरीच्या कुटुंबियांना तिच्या अंत्यसंस्कारासाठी कळवण्यास सांगितले. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाची पाहणी केली. त्यावेळी गौरीचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरलेला आढळला आणि तिच्या शरीरावर चाकूचं घाव होते. पोलीस उपायुक्त सारा फातिमा म्हणाल्या की आरोपीला पुण्यात ताब्यात घेण्यात आलाय, त्याला बंगळुरूला आणण्यात येत आहे. त्याची चौकशी केल्यानंतर हत्येमागील हेतू कळेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.